नमस्कार, मी अमोल देसाई आणि मी आलोय नरेवाडी येथील गुंडू अण्णाप्पा पाटील ट्रस्टच्या संगोपन हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरमध्ये, जिथं गेल्या बऱ्याच वर्षांपासून भागातल्या पेशंटना बऱ्यापैकी मोफत सेवा देण्याचं काम सुरू आहे. आणि इथं सेवा द्यायला जे डॉक्टर्स आहेत ते देशातले नामवंत डॉक्टर आपल्याला या ठिकाणी सेवा देण्यासाठी येतात. आणि आज माझ्यासोबत आहेत गणपती भट सर, जे देशातल्या टॉपमोस्ट डॉक्टर्सपैकी एक आहेत. मुंबईचं जसलोक हॉस्पिटल असेल किंवा मोठमोठी हॉस्पिटल्स असतील त्या ठिकाणी ते ट्रीटमेंट देतात. मुंबईसारख्या ठिकाणी जर तुम्ही त्यांना भेटायला जायचं म्हटलात तरी मला वाटतं महिनाभर आधी तुम्हाला त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. पण आपल्या भागातील पाटील साहेब, मच्छिंद्र पाटील साहेब जे आहेत, ज्यांनी हे ट्रस्ट चालू केलेलं आहे, तर त्यांच्यामुळे एवढे मोठे डॉक्टर्स आपल्याला आपल्या भागात सेवा देण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. तर आता आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, आपल्या भागातले पेशंट्स काय आहेत आणि कशा पद्धतीचे पेशंट्स या ठिकाणी डिटेक्ट होतात. सरां सरांशी मी हिंदीमध्ये बोलणार आहे, तर सगळ्या सगळ्यात आधी सरांना मी प्रश्न विचारतो. सर, पहले तो मैं आपका तहे दिल से स्वागत करता हूं यहाँ पे की आप अपने तीनशे पासष्ट दिवस सर काम करतात आणि त्यापैकी एक दोन दिवस दर महिन्याला आपल्या इथे येतात, तर त्याच्यासाठी मैं आपको धन्यवाद कहना चाहूंगा.
नमस्कार। नमस्कार। नमस्कार।
तो नमस्ते नमस्ते. तो मुझे ये जानना है कि हमारा जो एरिया है गडहिंग्लज, आजरा, चंदगढ़, तो वहां से यहाँ पे पेशेंट आते हैं, तो किस प्रकार का कैंसर या यहाँ पे देखने को मिलता है?
ये ये जगह पे बहुत सारा सब सब तरह के कैंसर मिलता है। ज़्यादातर इधर तो तंबाकू related mouth, oral cavity mouth इसका मिलता है, और रेक्टम, कोलोन, अतड़ी का, स्तन स्तन कैंसर तीसरा, और लंग कैंसर, ये ज़्यादातर तरह फोर मेजर है।
ओके. हम्म हम्म
ओरल कैविटी, माउथ का है, तंबाकू रिलेटेड है, और संडास का रेक्टम वगैरह जो मिलता है, और स्तन का लेडीज में, और सर्विक्स सर्विक्स कैंसर भी ये मिलता है, बाकी सब कैंसर भी मिलता है।
ओके. हम्म
तो ये एरिया में अभी इतना जो एरिया है, गांव का लोग हैं, इनको फैसिलिटी मिलता नहीं, बाहर जाने के लिए पूना जाना, कोल्हापुर जाना, सिटी जाना, ये भी मुश्किल है। हर पेशेंट बॉम्बे नहीं जा सकते, पूना नहीं जा सकते, एक तो तो ट्रैवलिंग डिफिकल्टी है, पैसा का प्रॉब्लम है, सब कुछ। तो हमारा उद्देश्य है ये क्षेत्र में, ये गांव में हम सिटी का एटलीस्ट उतना नहीं हो गया तो कितना तो हो सकता है तो उतना ट्रीटमेंट देना चाहिए। एक रेस्पेक्टेबल मीनिंगफुल ट्रीटमेंट मिलना पाहिजे। That is the main purpose of this.
Sir से मैं कल बात कर रहा था वैसे यहाँ आने से पहले कि जो वो कैंसर में जो कीमोथेरेपी दी जाती है तो वो बेसिक सभी को मालूम है, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की डोक्यावरचे केस जातात, बऱ्याच जणांची त्वचा जळते, पण सरांची स्पेशालिटी अशी आहे की वो ते साइड इफेक्ट काय होत नाही. तो ऐसे बोलते हैं कि बाल चले जाते हैं.
होता है तो कैंसर कीमोथेरेपी सब कीमोथेरेपी में नहीं होता है, बट सम ऑफ the एक एक इसमें कीमोथेरेपी में बाल जाता है, लेकिन बाल वापस आता है।
हम्म
एक बार कीमोथेरेपी खत्म होने के बाद ऑलमोस्ट दो महीने में बाल वापस आता है।
हम्म
तो मुझे नहीं लगता कि केस जाने से जिंदगी जिंदगी प्यार है कि केस प्यार है। तो मेरा केस देखेगा तो क्या केस नहीं है, तो तो लाइफ को दो महीने में क्या खत्म करो, केस बाहर आए, वापस आएगा, लेकिन लाइफ भी आना चाहिए।
हम्म हम्म
अभी हम इधर अभी एटलीस्ट हम कीमोथेरेपी, टारगेटेड थेरेपी, इम्यूनोथेरेपी तक अभी इधर भी हम सक्सेस हुए देखते। सो इतना तक हम बॉम्बे जाने की जरूरत नहीं है, तो उतना तो हम इधर दे पा रहे हैं। बेसिक सर्जरी जो भी है, स्तन का है, लंग का हो, कोलन का, अतड़ी का हो, सर्विक्स का हो, यूट्रस का हो, वो सब इधर अभी हो रहा है। जैसा मैं अभी मैं डिस्कस किया कि seventy eight years old man का है, दस सेंटीमीटर गांठ, without going to I C U patient को ऑपरेशन करके चल के गया। जब मैं इधर आया तो सिर्फ खाली बिल्डिंग था, खाली बिल्डिंग था।
हम्म
उस जाते ही हम पेशेंट देखने चालू किया, उस दिन से मैं पेशेंट देखना चालू किया, दो साल हो गया। तो मैं बोला कि एक एक सब मिलके काम करेगा तो होता है, सबको दिल से थोड़ा थोड़ा देना पड़ेगा।
हम्म
गांव का लोगों का भी रिस्पॉन्स बनता है कि अगर मैं आता तो मेरा से कैसा फायदा उठाने का, वो भी इम्पोर्टेंट है। अच्छा नहीं मुझे आज नहीं टाइम नहीं है, तो फिर वापस जब मैं आएगा तो वेट करेगा ना फिर। तो ये होता है कि हर चीज़ के लिए उन्होंने इतना साल से मेहनत करके अपना गांव के लिए हॉस्पिटल उनका पिताजी के नाम पे लेके आए, ठीक है।
हम्म
तो उनका एक एम्बिशन था, वो एम्बिशन उन्होंने पूरा कर दिया। इतना।
बिलकुल. हो, सरांच्या बोलण्यातनं एक गोष्ट कळली असेल आपल्याला की साधारण बहात्तर वर्षाचा पेशंट जो आहे, सरांनी उल्लेख केला की एवढी मोठी गाठ होती, आयसीयू मध्ये न जाता ऑपरेशन प्रॉपर करून पायावरती चालत गेला पेशंट. मगाशी सरांच्या सोबत बोलताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जेवढे आपण त्या आजाराचं प्रेशर घेणार आहे, म्हणजे कॅन्सर म्हटल्यानंतर आपण अर्धे मरतोय तिथेच, पण ग्रामीण भागातले आपले लोक आहेत, कॅन्सर आहे का, बरं ठीक आहे, काय होईल, हा म्हणजे आजाराचं प्रेशर घेऊ नये म्हणून प्रॉपर ट्रीटमेंटच्या आधी त्यांना कन्सल्टिंग जे आहे तर ते या ठिकाणी केले जाते, कुणालाही त्या आजाराची भीती घातली जात नाही. आणि प्रॉपर जो त्याच्यातला बेस्ट म्हणजे देशातला बेस्ट किंवा परदेशात पण सर बहुत से मैंने सर से सुना है, बहुत सी कंट्रीज में सर प्रॅक्टिस करते हैं, तर भरपूर देशातला त्यांचा अनुभव जो आहे तो आपल्या भागातल्या पेशंटना या ठिकाणी मिळणार आहे.
क्युअर रेट खूप चांगला आहे. पेशंट भरपूर असे दगावले किंवा अशातला पण काय भाग नाही. आणि सगळ्यातली बेस्ट मी सरांनी मला दाखवलं, इथली ओपीडी असेल म्हणा किंवा आयसीयू असेल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत प्रॉपर, म्हणजे मला वाटतं त्या जिल्ह्यात पण ज्या मशीन्स अवेलेबल नाहीत तर त्या या गावात नरेवाडी सारख्या ठिकाणी पाटील सरांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने अवेलेबल करून दिलेले आहेत. मी पुन्हा एकदा भागातल्या सगळ्या लोकांना विनंती करतो, तुमच्या घरात पेशंट असू दे, तुमच्या गावात असू देत, दुसऱ्या गावात असू दे, सगळीकडे मॅक्झिमम हा व्हिडिओ पोचवा. जे काम एका चांगल्या उद्देशाने या ठिकाणी चालू झालेलं आहे, तर किमान आपण हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचून आपण त्या खारीचा वाटा उचलूया. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती आहे, एकदा या नरेवाडीच्या हॉस्पिटलला भेट द्या. पेशंट नसतील तरी तुम्ही एकदा येऊन भेट द्या, इथला परिसर बघा. इथं सगळ्या प्रकारचे म्हणजे अगदी पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत तुम्हाला कुठलाही आजार, डोळ्याच्या स्पेशालिस्ट डॉक्टर इथे येतात, ऑर्थोपेडिक मधले स्पेशालिस्ट डॉक्टर इथे येतात, दातांच्या ट्रीटमेंट या ठिकाणी होतात, सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट या ठिकाणी होतात आणि एकाच ठिकाणी होतात. आणि अगदी शून्य पैशात म्हणू शकतो आपण सगळ्या गव्हर्नमेंटच्या योजना या ठिकाणी लागू आहेत. रक्ताच्या रिपोर्टसाठी आपण बऱ्याचदा विचार करतो की एवढ्या मोठी ट्रीटमेंट सांगितली किंवा एवढी टेस्ट सांगितली किती रुपये होतील, पण अगदी दोन एक हजार मध्ये पूर्ण बॉडी चे रिपोर्ट्स या ठिकाणी केले जातात. अशा भरपूर सुविधा आहेत. म्हणजे सांगायला गेलो तर दहा पंधरा वीस मिनिटांचा व्हिडिओ होईल, तेवढं काय सांगत बसत नाही. माझी पुन्हा एकदा हीच विनंती आहे की हा व्हिडिओ तर किमान त्या लोकांपर्यंत पोहोचवा. आणि मी सगळ्यात आधी तुमचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही अगदी तीनशे पासष्ट दिवस तर बिझी असतात, सकाळी पण तीन चार वाजल्यापासून व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करून ते पेशंट मॉनिटाईज करतात. सर, तुम्ही एवढा वेळ पेशंटांसाठी देताय आणि आमच्या भागातल्या लोकांसाठी करताय, त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आरोग्य संपन्न आयुष्य लाभो हीच गणरायाच्या, म्हणजे त्यांचं नावच गणपती आहे, आम्ही सगळे तुमच्यापासून सुरुवात करतोय, तर त्या गणरायाकडे प्रार्थना करतो की आपको और आपके परिवार को सुखी रखे.
Thank you, thank you.
Thank you.